नमस्कार स्वामी भक्तांनो, आज आपण स्वामी समर्थ महाराजांच्या अशा एका चमत्कारिक व सिद्धी मंत्राविषयी जाणून घेणार आहोत, जे तुम्ही जप करताना किंवा ऐकताना स्वामी माऊलींना जेवढी धनसंपत्ती मागाल त्यापेक्षा दुपटीने स्वामी माऊली तुम्हाला ती देतील. तुम्ही 1 रुपया मागाल तर स्वामी माऊली तुम्हाला 2 रुपये देतील. तुम्ही 1 लाख मागाल तर स्वामी माऊली तुम्हाला 2 लाख देतील. हे शक्य आहे. ते तुम्हाला 1 रुपया देतील, तेच तुम्हाला 5 लाख रुपये सुद्धा देतील. परंतु हे पैसे तुमच्यासमोर कोणत्याही गुप्त स्वरूपात येतील. तुम्हाला भरपूर धनसंपत्ती मिळावी असे वाटत असेल, जेणेकरून तुमचे आयुष्य आनंदी व चांगले होईल, तर स्वामी भक्तांनो, तुम्ही आजचा हा मंत्र शेवटपर्यंत ऐका. याचा जप तुम्ही शेवटपर्यंत नक्की श्रवण करा. स्वामी तुमच्या मनोकामना लवकरच पूर्ण करतील. स्वामी आपल्या भक्तांची कोणतीही इच्छा अपूर्ण ठेवत नाहीत. स्वामी इतके निरागस आहेत की ते त्यांच्या भक्तांच्या छोट्या छोट्या हाकेला धावून येतात. तुम्ही फक्त संपूर्ण व्हिडिओ प्रामाणिकपणे श्रवण करावा किंवा तुमच्या मोबाईलमध्ये लावून सोडून द्यावा. हा मंत्र तुम्ही कधी आणि कुठेही ऐकू शकता. सकाळी, दुपारी, सायंकाळी अंथरुणावर पडल्या पडल्या सुद्धा तुम्ही स्वामींचा हा चमत्कारिक मंत्र ऐकू शकता. तुमची इच्छा पूर्ण होणार आहे असे समजून तुम्ही या व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये स्वामींचा जयघोष करा. स्वामींचा जयघोष केल्याने स्वामी माऊली तुमच्यावर लवकर प्रसन्न होतील आणि तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतील. विश्वास ठेवा स्वामी भक्तांनो, स्वामींनी आतापर्यंत कोणालाही निराश केले नाही, ते तुम्हालाही निराश करणार नाहीत. तुम्ही फक्त अंतःकरणातून त्यांना हाक मारा, त्यांच्या मंत्राचे श्रवण करा, ते नक्कीच तुमच्यावर कृपादृष्टी करतील आणि तुमच्या सर्व समस्या स्वामी माऊली एका झटक्यात सोडवतील. तुम्ही फक्त त्यांचा विश्वासाने हा मंत्र पूर्ण 108 वेळा श्रवण करा. चला तर जास्त वेळ न लावता स्वामींच्या या चमत्कारिक व शक्तिशाली मंत्राला सुरुवात करूया. चला तर मंत्र पुढील प्रमाणे आहे.
ॐ
अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः।
ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अनंत शक्ती सूत्रधाराय।